नमस्कार, आपण पाहत आहे लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. फर्ग्युसन रोडवरील संत तुकाराम महाराज पादुका चौकाजवळील गल्लीमध्ये संशयास्पदरित्या थांबलेल्या रेकॉर्डवरील गुंडाला शिवाजीनगर पोलिसांनी पकडून त्याच्याकडून गावठी पिस्टल जप्त केले. अभिषेक टेंगल असं या गुंडाचं नाव आहे. पोलिसांना मारहाण करून सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी त्याच्याविरुद्ध सांगवी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार सचिन जाधव यांना त्यांच्या गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की संत तुकाराम महाराज पादुका चौकाजवळील दीनदयाळ हॉस्पिटल जवळील गल्लीमध्ये रेकॉर्डवरील गुंड थांबला असून त्यांच्याकडे गावठी पिस्टल आहे. या बातमीच्या अनुषंगानं पोलिसांचं पथक फर्ग्युसन रोडवर गेलं. दीनदयाळ हॉस्पिटलच्या गल्लीत त्यांना संशयास्पद थांबलेला अभिषेक दिसला. पोलिसांना पाहताच तो पळ काढू लागला, तेव्हा पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्याला पकडलाय. त्याची झडती घेतली असता त्याच्या कमरेला छत्तीस हजार रुपयांचे एक गावठी पिस्टल आणि एक जिवंत काडतुसं आढळून आले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.